नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. स्वामीचरणी देवाचरणी प्रार्थना करेल की तुम्ही मस्तपैकी मजेतच असला पाहिजेत आणि स्वस्त असला पाहिजेत, कारण का तुम्ही मस्त मजेत असाल ना तर माझे व्हिडिओ बघाल. आणि खूप खूप धन्यवाद त्यांच्यासाठी जे माझे व्हिडिओ पूर्ण बघतात आणि मला लाईक्स पण टाकतात आणि कमेंटसुद्धा करतात. आणि जे नसतील बघत असतील ना त्यांनी प्लीज मला माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा. तर मी अनुराधा Anu's homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता मी लागलेली आहे सकाळचे नाश्ता पण एका साईडला होतो आहे आणि दुपारचं जेवणाची पण माझी इथे तयारी चाललेली आहे. तर इथे पहिला ना टोमॅटोची कढी बनवायची आहे म्हणून टोमॅटो उकडवून घेतलेले आहेत एका साईडला, ते हंड्यावरती तुम्हाला दाखवलेलं ना ते एका साईडला टोपामध्ये ठेवलेले आहे. आता दुसऱ्या साईडला भात पण मी नरमाला टाकलेला आहे. तर जसं जसं म्हणजे भाजी चपाती माझी झालेली आहे सकाळी, पण भाजी आणि चपाती खायची ना जरा पण इच्छा नव्हती, म्हणून मी ना पोहे बनवायचं ठरवलेलं. आणि मनोहरला पण पहिला विचारलं, तू पोहे खाशील की भाजी चपाती? तर तो बोलला की भाजी चपाती रोजच खातो, पोहे बनवशील तर बरं होईल. म्हणून मी पोहे बनवायला काढलेले आहेत. बघितलं तर शेंगदाणे ना फ्रीजमध्ये नव्हते, संपलेले होते फ्रीजमधले. आणि मी आता ना जे गेल्या महिन्यात भरले होते त्यातले थोडेसे शेंगदाणे ना डब्यामध्ये होते, ते मी बाहेर काढले, परत बरणीमध्ये भरून ठेवले आणि थोडेसे पूर्ण राहत नव्हते बरणीमध्ये म्हणून मी परत ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत बाकीचे उरलेले. इथे खोबरं पण माझं संपलेलं होतं, नारळ फक्त म्हणजे आठवडाभर माझं पूर्ण ना बाहेर कामामध्येच असल्यामुळे ना मला दुसरी कसलीच तयारी करायला, म्हणजे जे मी अगोदरची तयारी करून ठेवते, जसं खोबरं किसून ठेवणं, तर शेंगदाण्याचं कूट करून ठेवणं, परत कोथिंबीर वगैरे, फक्त मी भाज्या आणलेल्या आणि आतमध्ये ठेवत होती. बाकी मी काहीच म्हणजे साफ वगैरे करून ठेवलेलं नाही आहे. फक्त थोडंसं आता शेंगदाण्याचं कूट पण माझं थोडंसंच राहिलेलं आहे. तर तिथे मी शेंगदाणे वगैरे पण ते अगदी आरामात, म्हणजे रविवारी मला अजिबात काय काम नाही आहे, तेव्हा मी सगळी ही कामं करून घेणार आहे. त्याच्यानंतर मग येताना माझं भात पण नरमाला एका साईडला ठेवलेला आहे. एका साईडला मी ना टोमॅटोची कढी बनवायची, त्याचं वाटणाची तयारी करते आणि दुसऱ्या साईडला आता मी पोहे फोडणीला घालायचे आहेत ना त्याची तयारी करते. तर इथे मस्तपैकी तेल गरम झाल्याच्यानंतर जे नॉर्मल सगळेजणच करतात ना पोहे, तसेच केलेले आहेत. फक्त ह्याच्यामध्ये मी ना शेंगदाणे घातलेले आहेत. मी शेंगदाणे आधी फ्राय करून घेतलेले नाही आहेत, डायरेक्ट मी आता राई जिरं टाकले ना आणि मिरची मस्तपैकी खरपूस होईपर्यंत शेंगदाणे चांगले मस्तपैकी शेकून निघतात तेलामध्ये. तर तेव्हाच मी शेंगदाणे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे आणि ते चांगलं ना छान असं म्हणजे त्यात शेंगदाणे घातलेले, शेंगदाणे थोडेसे खरपूस होईपर्यंत मी वाट बघत होती. तोपर्यंत मी ते मिक्सरला एक ग्राइंडर असं एकदा मी फिरवून घेतलेलं आहे, भरभरीत करून घेतलेलं आहे खोबरं. त्याच्यानंतर ना हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते की मी फक्त ना ते खोबरं भरभरीत करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मस्तपैकी मी कांदा घातलेला आहे तेलामध्ये. कांदा छान असा नरम होईपर्यंत मी इथे टोमॅटोची कढीची आता पुढची तयारी करणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे शिजवलेले टोमॅटो आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आणि छान असं ते पण त्याचं गरगाट करून घेणार आहे.
तर अजून एकदा माझी ते मिक्सरचं भांडं फिरवायचं आहे. त्याच्या अगोदर ना मी ते माझं मस्तपैकी ते कांदा वगैरे नरम झालेला आहे, तर मी ते पोहे वगैरे घालून घेतलेले आहेत. आणि पोहे ना खूप टाईम झाला होता ना, मी केव्हाचे ते भिजत घातले होते, तर ते ना आता थोडेसे असे खूप दडदडीत झालेले, म्हणून मी ह्याच्यावरती ना जेव्हा फोडणी घातली ना तेव्हा थोडासा ना एकशे पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे मस्तपैकी, म्हणजे ते परत एकदा नरम होतील. तर इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी पोह्यांमध्ये ना साखर घातली ना की खूप छान टेस्ट येते. म्हणजे मला ती सवयच आहे, उपमा आणि पोहे जेव्हा करते ना तेव्हा मी ह्याच्यामध्ये थोडीशी ना साखर घालते, म्हणजे ती मला म्हणजे आमच्या घरात पण सगळ्यांना आवडते. आणि नुसतंच ते तिखट तिखट म्हणजे सवय नाही ना खायची, त्याच्यामुळे थोडीशी, अगदी जास्त नाही घालत, अगदी 2-4 दाणे असे, म्हणजे की बाबा माझं समाधान होतं की याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे. तर इथे मस्तपैकी माझं पूर्ण आता इथे फोडणी घातलेली आहे पोहे वगैरे आणि थोडेसं ना वाफवण्यासाठी झाकण मारून ठेवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एका साईडला माझं पोहे होईपर्यंत टोमॅटोची कढीचं जो वाटण आहे ना तो काढून घेतलेला आहे, म्हणजे झालेला आहे पूर्ण तो. आणि आता इथे पोहे पण माझे झालेले आहेत. ह्याच्यावरती मी आता खोबरं घालणार शेवटचं आणि कोथिंबीर घालणार आहे. मस्तपैकी एकदा चांगलं छान फिरवून घेणार आहे. 1 मिनटं असं मी चांगलं पलत्याने पूर्ण, कारण का ते खोबरं आणि कोथिंबीर आहे ना ते पूर्ण त्या पोह्यांमध्ये मिक्स झालं पाहिजे आणि खोबरं पण थोडंसं शेकलं गेलं पाहिजे आहे, नाहीतर खाताना ना खोबरं असं ते खूप म्हणजे जाडसर जाडसर असं खोबरं लागतं ना, किसलेलं असलं तरी पण तो खाताना खोबरं लागतोच. कोणाकोणाला अशी पण सवय असते की प्लेटमध्ये घेतल्याच्यानंतर, मी पण मोस्ट ऑफ तशी करते की प्लेटमध्ये घेतल्याच्यानंतर खोबरं आणि कोथिंबीर घालते, पण ह्याच्यामध्ये मी आता घातलं होतं ना, मग मी पूर्ण त्याला 1 मिनटं चांगलं फिरवून घेतलेलं आहे. छान म्हणजे मस्तपैकी पोहे पण झालेले आहेत. ते दुसऱ्या परत शेगडीवरती मी शिफ्ट केलेले आहेत. आणि आता मी ह्याची टोमॅटोची कढी बनवायची आहे ना त्याची फोडणीची तयारी करते. एकदम सिम्पल आहे. राई जिरा घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडंसं लसूण घातलेलं आहे. ह्याच्यामध्येच हे मी हिंग घातलेलं आहे फोडणीसाठी. हिंग घातल्याच्यानंतर थोडंसं मी परतून घेतलेलं आहे आणि मग जे मसाले, सुके मसाले असतात ना ते सुद्धा मी घातलेले आहेत. म्हणजे 2 चमचे मी तिखट घातलेले आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे. छान तेलामध्ये फोडणी मी ढवळून घेतलेली आहे, म्हणजे परतून घेतलेली आहे तेलात. आणि त्याच्यानंतर मी टोमॅटोचा जो मिक्सरला लावलेला होता ना मग वाटण ते घातलेलं आहे. छान असं त्याला मस्तपैकी फोडणी झाल्याच्यानंतर ना जेवढ्या प्रमाणामध्ये पाणी पाहिजे आहे ना, म्हणजे आपल्याला किती पाहिजे आहे, कोणाकोणाला घट्ट आवडते टोमॅटोची कढी, कोणाकोणाला पातळ आवडते. आणि आमच्या साईडला पण एवढी पण पातळ नाही खात आणि एवढी पण घट्ट खात नाहीत, तसं मीडियम पाहिजे आहे. अगदी पाणी म्हणजे भातावरनं खाली गेलं पाहिजे ना असं नाही चालत, थोडीशी म्हणजे समजलं पाहिजे की बा टोमॅटोची कढी खातो आहे, त्याच्या हिशोबाने ठेवायची, भातावरती ती राहिली पाहिजे आहे, वाहून न जाता कामा नये. त्याच्या हिशोबाने मी पाणी घातलेलं आहे आणि मीठ वगैरे घालून ना मस्तपैकी छान असं त्याला जरा एक 5 मिनटं चांगली उकळी आली पाहिजे आहे. कारण का भले टोमॅटो आपण बॉईल करून घेतलेले असतात, पण ते वाटण असतं ना दुसरं, जेव्हा खोबऱ्याचं वगैरे वाटण असतं ते त्यात जिरा वगैरे घातलेलं असतं वाटणामध्ये ना, तर ते चांगलं मस्तपैकी बॉईल झालं पाहिजे ना. म्हणून मी एक 5 ते 7 मिनटं छान असं त्याला कड येऊ देते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घालणार आणि माझी टोमॅटोची कढी पण मस्त तयार झालेली आहे. तर आता ना मी चपात्या बनवायला घेते, कारण की मला अजून चपाती द्यायच्या होत्या बाहेर ना, तर त्या थोडं म्हणजे टाईम पाहिजे होतं त्यांना, त्याच्यासाठी म्हणजे टायमाने पाहिजे होतं, दुपारसाठी पाहिजे होतं. तर ते सकाळीच 8 वाजता देऊन काही उपयोग नाही ना, तोपर्यंत थंड झाल्या असत्या. म्हणून मी ना त्या त्यांना त्यांच्या टायमात, जेवणाच्या टायमात, म्हणजे मी 11 वाजता निघेल ना कामाला जायला, ऑर्डरला जायला, तेव्हा त्यांच्याकडे देऊन जाईल. तर ते तुम्ही बघू शकता मगासपासून ना मनोहर पण मधी मधी असं कॅमेऱ्यामध्ये थोडासा येतो आहे ना, त्याची इकडे ना देवपूजा चाललेली आहे एका साईडला, त्याच्यासाठी ना त्याची पण इकडे तिकडे गडबड चाललेली आहे की त्याला काही सामान पाहिजे असेल किंवा बाहेर जाऊन झाडांना किंवा तुळशीला पाणी घालणं. आणि ते माझ्या ना त्या साईडला स्वामींचा फोटो आहे, मग त्यांना पण अष्टगंधा वगैरे लावणं, ते सगळं तो इकडनं तिकडनं त्यासाठी नाचतो आहे ना, तर तो मध्ये मध्ये थोडासा <laughs> कॅमेरामध्ये येतो आहे. तर असं इथे आता मिताली पण उठलेली आहे, त्याच्यामुळे ती पण मध्ये मध्ये तुम्हाला दिसत असेल. तर इथे सगळं चला आता इथे माझी सगळं जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि ज्यांच्या चपात्या वगैरे द्यायच्या त्या पण मी आता बांधून घेते, म्हणजे जास्त नाही आहेत, त्यांच्या पण 10-12 चपात्या होत्या, त्या मी ते फोल्ड करून मस्तपैकी त्यांना जाताना मग देईल मी. तर इथे माझं सगळं झालेलं आहे आणि आता माझा नाश्त्याचा वगैरे टाईम झाला, मला पण तयारी करायची आहे. आणि आमचं आणि माझं आणि मनोहरचं तुम्ही मगासपासून बघितलं असेल की मी त्या साईडला तोंड करून त्याच्याशी बोलते, म्हणजे आमच्याकडे एक अशीच दुःखद घटना झालेली आहे. सोसायटीमध्येच ना एक बाजूच्याच बिल्डिंगमध्ये एक बाई ऑफ झालेली आहे. आणि बघा काही म्हणजे ना, मी काल रात्री जेव्हा मार्केटमधून येत होती तेव्हा ती माझ्यासमोर होती आणि मी मनोहरशी तेच बोलत होते, अरे कालच तर तिला मी रात्री बघितलेली. म्हणजे माणसाचा खरंच काय भरोसा नसतो ना, म्हणजे मला इतकं वाईट वाटलं ना तिला, म्हणजे तिचा चेहराच माझ्यासमोर सारखा सारखा येत होता. ॲक्च्युली ती थोडीशी आजारी होती, पण मी कालच रात्री तिला बघितलं आणि आज सकाळी ऐकते तर असं असं झालं म्हणून खूप वाईट वाटलं खरंच. म्हणजे असं माणूस कधी म्हणून सगळ्यांशी ना हसून खेळून आपण राहतो ना, कोणाला येता जाता हाक मारणं खूप महत्त्वाचं आहे. माणसाला कधी काय होईल ना सांगू शकत नाही. तर तीच आमची ते आम्ही एकमेकांशी बोलत होतो. तर असो चला, ह्या गोष्टी तर होतच राहतात, कोण येतं तर कोण जातं. तर इथे ना मस्तपैकी माझं सगळं सकाळचं रुटीन झालेलं आहे, सगळी माझी कामं पण झालेली आहेत आणि जेवणामध्ये सगळं झालेलं आहे. सकाळी मी बनवलेली कोबीची भाजी जी चणा डाळ टाकून बनवलेली आहे, टोमॅटोची कढी, नाश्त्यासाठी पोहे बनवले आहेत, चपात्यासुद्धा एक्स्ट्रा दुपारसाठी बनवलेल्या आहेत आणि ह्या ऑर्डरच्या चपात्या आहेत. तर चला इथे मस्तपैकी माझं सगळं जेवण वगैरे झालेलं आहे, किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे आणि आता माझा नाश्ता वगैरे बाकी आहे ना, तर ते आता मी करून घ्यायला आलेले आहे. अजून मनोहरचा पण नाश्ता झाला नव्हता म्हणून मी 2 प्लेट काढलेले आहेत. त्याची पण माझं सगळं होईपर्यंत त्याची पण देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे.
तर आता मस्तपैकी मी फक्त नाश्त्यामध्ये पोहेच करणार आहे आणि त्याच्याबरोबर नेहमीप्रमाणे चहा कॉफी असतेच ना आपली. तर इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि पहिला मी दोघांसाठी पोहे काढून घेते आणि मग नंतर मग चहा वगैरे किंवा कॉफी, सॉरी मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे ना, तर मग कॉफी घेईल. तर असो, आता इथे माझी पुढे कामं वगैरे सगळे चालू होतील. मला आज मी ना दुपारच्या जेवणामध्ये काहीच गोड बनवलेलं नाही आहे. ॲक्च्युली मला आत्ताच बनवायला पाहिजे होतं काहीतरी गोडासाठी, म्हणजे मनोनी जशी देवाची पूजा झाली असती ना लगेच नैवेद्य दाखवून घेतलं असतं. पण झालं काय, मला मी सकाळपासून म्हणजे जी कामाला लागलेली आहे ना, मला ना खरंच असं जरा पण असं वेळमध्ये नव्हता मिळालेला की मी आत्ता काहीतरी गोड वगैरे बनवेल. त्याच्यासाठी मला जरा पण वेळ मिळाला नाही. मग मी विचार केला जर लवकर आलीच, लवकर मी आलीच नाही, मला उशीरच झाला ॲक्च्युली. पण ना मला आल्याच्यानंतर मग मी विचार केला जर आली ना, कारण का आत्ता नाही बनवलं आहे तर मला संध्याकाळसाठी जरी उशीर झाला तरी पण मला संध्याकाळी काहीतरी बनवायला लागेलच, कारण की आज देवदिवाळी आहे ना, त्याच्यासाठी मला नैवेद्यासाठी काहीतरी बनवायला लागेल. तर चला इथे मी मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घेते. सगळं इथे सगळं जेवणाची इथे सेटिंग करून ठेवलेली आहे. बाहेरची कामं असू दे, घरातली कामं असू दे, आपल्याला मस्तपैकी सगळ्या कामामध्ये बेस्टच द्यावं लागतं. सगळं व्यवस्थित इथे करून घेतलेलं आहे आणि आता मी मान मस्तपैकी नाश्ता करून घेते. इथे मनोहरचा पण नाश्ता वगैरे हाताबरोबर बाहेर नेऊन ठेवते, म्हणजे तेवढाच टाईम आम्ही दोघंजण नाश्ता करता करता गप्पा पण मारत असतो. तर चला मी आता नाश्ता वगैरे करून ऑर्डरला निघून गेलेली आहे आणि संध्याकाळी आल्यासाठी देवाच्या नैवेद्यासाठी मी मस्तपैकी गोडाचा शिरा बनवलेला आहे आणि मग नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. मस्त ह्याचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो टाकला आहे मी चॅनलवरती, माझ्या चॅनलवरती, तो नक्की जाऊन तिथे बघा की नैवेद्यासाठी गोडाचा शिरा मी कसा बनवलेला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे मस्तपैकी शिरा वगैरे झाल्याच्यानंतर म्हणजे प्रसाद बनवल्याच्यानंतर देवाला दाखवून घेतलेला आहे. आजचा व्हिडिओ आणि शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.